श्री गुरुचरित्र अध्याय 17 वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. सिद्धमुनी नामधारक शिष्याला म्हणाले, तू भक्त श्रेष्ठ आहेस. तुझी भक्ती गुरुचरणी लीन आहे हे निसंशय आहे. पाऊस येण्याआधी त्याची सूचना देण्याकरता वारा येतो, त्याप्रमाणे या गुरुचरित्राचे श्रवण तुझे दैन्य हरण होणार असल्याची सूचना देत आहे. असे हे कामधेनू स्वरूप गुरुचरित्र तुला विस्तारपूर्वक सांगतो आहे, त्यास एकाग्र चित्त करून ऐक. कृष्णावेणी नदीतीरावर देवी भुवनेश्वरीच्या पश्चिमेला औदुंबर वृक्षाजवळ श्री गुरूंनी वास्तव्य केले. त्या गुप्त स्थानाविषयी कुणालाही माहिती नव्हती. तेथे श्री गुरूंनी चातुर्मासात मोठे अनुष्ठान केले. भुवनेश्वरी नजीकचे हे स्थान गहन सिद्धस्थान असून श्री गुरु तेथे राहिले. या कारणाने त्याचा महिमा वाढता झाला. सिद्धाचे हे बोलणे ऐकून नामधारकाने विचारले, श्री गुरु परमात्म स्वरूप असताना ते गुप्तरूपाने का राहिले? त्यांना तप करण्याची तसेच भिक्षा मागण्याची गरज काय? याविषयीचा माझ्या मनातील संशय आपण दूर करावा. तेव्हा सिद्ध म्हणाले, वत्सा नामधारक, ऐक. प्रत्यक्ष शंकरही भिक्षा मागतो, तसेच दत्तात्रेयही भिक्षा मागतात. त्रयमूर्ती दत्तात्रयांचे दर्शन भिक्षुकाच्या रूपात होते आणि भक्तांवर कृपा करण्यासाठी ते तीर्थयात्रा करतात. या पृथ्वीवर एकाहून एक अशी अनुपम तीर्थे आहेत. त्यातील काही अचर्चित तीर्थापाशी श्री गुरु भक्तांकरिता प्रकट होतात. भक्तजनांवर उपकार करण्यासाठी श्री गुरु संचार करतात. मात्र गुप्त राहण्याचे कारण सकल जनांचे तिथे सतत वरदान मागण्यासाठी येणे. पण सूर्याला लपवता येत नाही, त्यांचे अपार तेज प्रकट होतेच. कस्तुरीचा वासही लोकांपासून लपवून ठेवता येत नाही. शिवाय कल्पवृक्षाचे उदाहरण सांगायचे तर तो जिथे असतो तिथे जाऊन इच्छिल्यास तो इच्छित फळ देतो. म्हणूनच श्री गुरु जिथे प्रकट झाले त्याविषयी सविस्तर सांगतो, त्यास लक्षपूर्वक ऐक. करवीर नगरात एक वेदाभ्यासी जाणता ब्राह्मण बहुजनांना शास्त्रे पुराणे सांगत असे. तो ऋग्वेदी, वेदाभ्यासी, अनेकविध शास्त्रे आणि व्याकरणाचे ज्ञान राखून होता. तो कर्ममार्गी असून निष्ठेने आन्हिकानुसार आचरण करत असे. त्याला एक पुत्र झाला. मात्र तो जन्मतः मतिमंद होता. दुर्दैवाने त्याचे माता-पिता अकाली मरण पावले. दिसामासाने वाढणाऱ्या त्या मुलाची त्याच्या वयाच्या 7व्या वर्षी मुंज करण्यात आली. त्याला संध्या येत नसे, गायत्री मंत्रही येत नसे. मग वेद येण्याचा प्रश्नच नव्हता. तो केवळ पशुसमान होता. जो कुणी अध्ययन करीत असत तिथे तो जात असे, शिकण्याचा प्रयत्न करीत असे. मात्र त्यास लगेचच विस्मरणही होत असे. ब्राह्मणाच्या कुळात जन्मून तुला वेदविद्या येत नाही असे म्हणत गावातील ब्राह्मण त्याची चेष्टा करीत असत. तुझा पिता मोठा ज्ञानी होता, वेदशास्त्रात पंडित होता. तू त्याचा पुत्र असा दगड कसा निपजलास? जळो तुझे जिने. तू पित्याच्या नावाला उणेपण आणलेस. तू गळ्यात दगड बांधून तळे नाही तर विहिरीत जीव का देत नाहीस?
जन्माला येऊनही तू डुकरासारखा व्यर्थ आचारहीन राहतोस. तुला पुढे यमपुरीतच जावे लागेल. ज्याच्यापाशी विद्या असते त्यालाच लोकात मोठेपण लाभते. तसेच जो विद्यावंत आहे तो चिंतामणी समान असतो. ज्याला विद्या असते त्याला सर्व भोग लाभतात. तो यशस्वी होतो, त्याला सुखसंपत्ती मिळते आणि तो सर्वांना पूज्य ठरतो. एखाद्या वेळी विद्यावंत परदेशी जातो, तेथे सर्वत्र मान्यता प्राप्त करतो. मात्र त्याच्याकरिता तो विदेश हाच स्वदेश होतो. कुणी एखादा वयाने वडील असेल तरीही विद्यावंत नसल्यास तो पूज्य ठरत नाही. मात्र लहान वयाचा जर का विद्यावंत असेल तर श्रेष्ठ पूज्य ठरतो. ज्याला बंधू नसेल त्याला विद्या हीच बंधू समान असते आणि विद्येमुळेच तो सर्वांना पूज्य ठरतो. ज्याच्यापाशी अपार विद्या असते त्याला ज्ञानी म्हटले जाते. त्याला देवत्व प्राप्त होते. तो सर्वांकडून पूजनीय ठरतो. ज्याला समस्त जन आदराने वंदन करतात, मात्र तोच राजा विद्यावंताला वंदन करतो. ज्याच्याजवळ धन नसते त्याच्याकरिता विद्या हेच धन होय. म्हणून विद्या शिकणे आवश्यक असते हे लक्षात ठेव. त्या ब्राह्मणाचे बोलणे ऐकून ब्रह्मचारी बालकाने त्यांना नमस्कार केला आणि विद्याभ्यास करण्यासाठी आपल्या वतीने श्री स्वामींनी त्यांना प्रेरणा दिली असावी असे त्याला वाटले. माझे मागील जन्मी विद्यादान झाले नाही म्हणून मी विद्या जाणत नाही. याविषयी आता काय उपाय करावा ते कृपया सांगावे असे तो म्हणाला. मी दोषी आहे, कृपया माझा उद्धार करावा आणि काही उपाय असल्यास सांगावा. तेव्हा त्याचा उपहास करून ते ब्राह्मण म्हणाले, तुला विद्या येण्यासाठी बहुधा दुसरा जन्म घ्यावा लागेल. तुला कशास विद्याभ्यास? तू मनुष्य नव्हे, पशु आहेस. हे कुळनाशका मूर्खा, भीक मागून पोट भर. अशा रीतीने नाना प्रकारे त्या ब्राह्मणाने त्याला दुरुत्तरे केली. तेव्हा त्या मुलाच्या मनाचा विरस झाला आणि तो, मी जीवच देतो, जडो माझे जिने, मी विद्याहीन पशु आहे, आता जगून तरी करू काय, असे म्हणून मोठ्या विरक्तीने तो निघाला आणि चालत चालत भिल्लवडी येथे आला. तेव्हा तो उपाशी होता. गावात येई तोपर्यंत रात्र झाली. तेथे जगन्माता भुवनेश्वरीचे स्थान आहे. तेथे जाऊन त्याने देवीचे दर्शन घेतले. स्नान संध्या न केलेला तो बालक दुःखी मनाने देवीच्या मंदिराच्या दारात धरणे धरता झाला. अशा प्रकारे अन्न पाणी न घेता तो तिथे 3 दिवस निश्चयपूर्वक बसून राहिला. परंतु त्याला देवीने स्वप्नदर्शनही दिले नाही. त्यामुळे त्याला दुःख झाले. तेव्हा तो मनात म्हणाला, हे अंबा भवानी, तू माझी उपेक्षा का बरे करतेस? त्याने आक्रोश मांडत एका शस्त्राने आपली जीभ छाटली आणि देवीच्या चरणांवर वाहिली आणि तो म्हणाला, हे देवी माते, अजूनही तू माझी उपेक्षा केलीस तर मी हे मस्तक तुझ्या चरणी वाहीन. असा निर्धार करून त्याने रात्र काढली. त्या रात्री त्याला स्वप्न पडले. त्याविषयी सावध चित्ताने ऐकावे. त्या स्वप्नदृष्टांतात देवी भुवनेश्वरी म्हणाली, बाळा, तू रडू नकोस. कृष्णा नदीच्या पश्चिम तीरावर लगेचच जा. औदुंबर वृक्षाखाली शिव अवतार महाबलशाली तपस्वी सत्पुरुष तुझी इच्छा पूर्ण करतील. असे स्वप्न नवल घडताच तो जागा झाला आणि आनंदाने तिथून निघून गेला.
कृष्णेच्या प्रवाहातून पोहत तो पैलतीरावर गेला. तेथे त्याला श्रीगुरूंचे दर्शन झाले. त्याने श्रीगुरूंचरणी मस्तक ठेवून मनातल्या मनात त्यांची स्तुती केली. श्रीगुरूंनी त्याला आश्वस्त केले आणि प्रसन्न होऊन त्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेवला. तेव्हा त्याला ज्ञान प्राप्त झाले आणि जीभही प्राप्त झाली. मानस सरोवरास गेलेल्या कावळ्याचे रूपांतर राजहंसामध्ये होते तसे त्या ब्राह्मण बालकाचे झाले. परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचे सोने होते. जंबू नदीत माती पडली की तिचे सोन्यात रूपांतर होते. तसेच श्री गुरुचरणांचा स्पर्श होताच त्या ब्राह्मण पुत्राला वेदशास्त्र, तत्वज्ञानादी सकल विद्या प्राप्त झाली. सिद्ध नामधारकास म्हणाले, नामधारका, असा हा गुरुमहिमा आहे. ते ज्या स्वामी स्थानी राहतात त्या स्थानाचेही महात्म्य अपरंपार आहे. म्हणून सरस्वती गंगाधर हे मनोहर श्री गुरुचरित्र सविस्तर सांगत आहेत. ते ऐकण्याने सर्व अभिष्ट साध्य होते. श्री गुरुप्रसादामुळे मतिमंदाला ज्ञानप्राप्ती झाल्याची कथा या अध्यायात दिलेली आहे. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृत ग्रंथातील परमकल्पतरू कथांमधील नृसिंह सरस्वती उपाख्यानाच्या अनुषंगाने सिद्ध व नामधारक संवादातून घडणारा ब्राह्मणाचा उद्धार केल्याचा वृत्तांत सांगणारा हा 17वा अध्याय पूर्ण झाला. हा अध्याय श्री गुरु दत्तात्रयांचरणी अर्पण करीत आहे. श्री गुरुदेव दत्त.